नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. उद्धव ठाकरे हे धर्मवादी नेते, शरद पवार निधर्मी नव्हे तर संधी साधू, वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांचा नवा दावा. मनोज जरांगे यांची प्रकृती अचानक बिघडली, संभाजीनगरच्या गॅलक्सी रुग्णालयात दाखल, डॉक्टरांचा आराम करण्याचा सल्ला. छगन भुजबळांच्या नाराजीची चर्चा, बीजेपीचे संकटमोचक मंत्री गिरीश महाजन तातडीने भुजबळ फार्मवर, दोन्ही नेत्यात बराच वेळ चर्चा. शरद पवार मुक्कामी असलेल्या हॉटेलला सुनील तटकरेंची भेट, माजी मंत्री अनिल देशमुख यांच्या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा. राज ठाकरेंचे सुपारीचे दुकान 4 जून नंतर बंद होणार, राज्यात भाजपचे सर्वाधिक नुकसान फडणवीसांमुळे, राऊतांचा हल्लाबोल. घाटकोपर होर्डिंग प्रकरणातील आरोपी भावेश भिंडेंची 14 दिवसांच्या पोलीस कोठडीत रवानगी. ऐतिहासिक शिवाजी पार्कवर महायुतीचे शक्तीप्रदर्शन, नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे पहिल्यांदाच एका मंचावर. भारताला संयुक्त राष्ट्राचे स्थायी सभासदत्व नक्कीच मिळेल, POK Laxman रेषा नाही, कधीही ताब्यात घेऊ, एस जयशंकर. आणि दिल्ली महिला आयोगाच्या अध्यक्षा स्वाती मालीवाल यांना मारहाण, आरोपी विभवने पोटावर लात मारली, शर्ट ओढला, व्हिडिओ व्हायरल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक 16 मे 2024 रोजी बीड जिल्हा वाहतूक शाखेमार्फत अंबाजोगाई शहरामध्ये वाहतुकीचे नियम मोडणारे वाहन चालकांविरुद्ध विशेष मोहीम राबवून मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली. यात फॅन्सी नंबर प्लेट लावणे, विनापरवाना वाहन चालवणे, प्रेशर हॉर्न बसविणे आदींचा समावेश होता. यावेळी केलेल्या कारवाईत 10 बुलेटचे सायलेन्सर काढून घेण्यात आले असून त्यावर पूर्वी केलेल्या कारवाईप्रमाणे म्हणजेच बुलडोझर चालविण्यात येणार आहे. याशिवाय फॅन्सी नंबर प्लेट लावलेल्या 40 वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. ही कारवाई बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखा प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप, वाहतूक अंमलदार पोलीस हवालदार उबाळे, नागरगोजे, सारूक, वाघमारे तसेच पोलीस स्टेशन अंबाजोगाई येथील पोलीस उपनिरीक्षक घोडके, पारवे, गायकवाड, हातागळे यांनी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सानप यांनी केलेल्या या कारवाईचे नागरिकांकडून स्वागत करण्यात येत आहे. गुन्ह्यात आरोपी न करण्यासाठी एका बिल्डरला 1 कोटी रुपयांची लाच मागितली होती. त्यातील पहिला हप्ता 5 लाख रुपये खासगी इसमाच्या माध्यमातून घेण्यात आले. या प्रकरणी बीडच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकांसह सहाय्यक फौजदार आणि एका खासगी इसमाविरोधात गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दोघांनाही निलंबित केले आहे. आर्थिक गुन्हे शाखा येथे कार्यरत असलेले हरिभाऊ खाडे पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक फौजदार RB Jadhavar असे निलंबित केलेल्यांची नावे आहेत. त्यानंतर खाडे आणि जाधवर हे दोघेही फरार झालेले आहेत. तर विशेष न्यायालय बीड यांच्याकडून CRPC कलम 100 नुसार प्राप्त झालेल्या सर्च वॉरंटनुसार सहाय्यक फौजदार जाधवर यांच्या घराची झडती घेतली असता घरात तब्बल 25 तोळे सोने सापडले. तसेच रोख रक्कम 18,000 रुपये एवढी मिळाली. तर लोकसेवक हरिभाऊ खाडे यांच्या चाणक्यपुरी बीड येथील राहत्या घराची पंचासमक्ष घर झडती घेतली असता त्यामध्ये रोख रक्कम 1 कोटी 8 लाख रुपये, सोने, बिस्किट व दागिने एकूण 970 ग्रॅम, किंमत अंदाजे 72 लाख रुपये, चांदी एकूण 5.5 किलो, किंमत अंदाजे 4,62,000 रुपये, स्थावर मालमत्ता फ्लॅट बारामती, फ्लॅट इंदापूर, व्यापारी गाळा इंदापूर, प्लॉट बारामती, प्लॉट परळी व इतर मालमत्तेची कागदपत्रे, रोख रक्कम व मौल्यवान दागिने मिळून आले आहेत. सर्व मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करून ताब्यात घेण्यात आला आहे. ही घरझडतीची कारवाई पोलीस उपाधीक्षक शंकर शिंदे, पोलीस निरीक्षक विनोद शेख, अंमलदार भारत गारदे, अविनाश गवळी, हनुमंत गोरे, अमोल खरसाडे, गणेश मेहत्रे, संतोष राठोड, सुदर्शन निकाळजे यांनी केली. मुंबईत घाटकोपर येथे अनधिकृत होर्डिंग्ज कोसळून 14 नागरिकांना जीव गमवावा लागला. या दुर्घटनेनंतर बीड शहरातील अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा चर्चेत आला असून राज्याच्या नगरविकास विभागाने जिल्हाधिकारी व नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना तातडीने पत्र काढल्यानंतर नीता अंधारे बीड नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांना जाग आली आहे. शहरातील स्वच्छता निरीक्षकांची बैठक घेत शहरातील 6 होर्डिंग चालकांना नोटिसा बजावण्याचे आदेश दिले असून या कारवाईसाठी 8 जणांची नियुक्ती केल्याचे समजते. बीड शहरातील अधिकृत होर्डिंगची संख्या 38 असल्याचा नगरपालिका दावा करत असली तरी प्रत्यक्षात 100पेक्षा जास्त अनधिकृत होर्डिंग दिसून येत आहेत. बीड शहरातील इमारतींवर नगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता आणि कुठलेही स्ट्रक्चरल ऑडिट न करता धोकादायक होर्डिंग्ज लावण्यात आले आहेत. सामाजिक कार्यकर्ते यांनी वारंवार निवेदने तसेच आंदोलनानंतर सुद्धा केवळ 2-4 होर्डिंग्ज काढून कारवाई केल्याचे नाटक नगर परिषद प्रशासन करत असल्याचे वारंवार सिद्ध झाले आहे. त्यामुळे घाटकोपर येथील अनधिकृत होर्डिंग्ज कोसळून 14 जण मृत्युमुखी पडलेल्या दुर्घटनेनंतर तरी बीड नगर परिषद प्रशासन बोध घेईल का की नेहमीप्रमाणेच केवळ कारवाईचे नाटक करते हे पाहणं औत्सुक्याचे ठरेल. तसेच या होर्डिंग्जवरील जाहिरातीचा महसूल कोण गोळा करतं, या माध्यमातून शासनाचा महसूल बुडवून कोणाची तिजोरी भरली जाते हा देखील संशोधनाचा विषय आहे, असे मत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी व्यक्त करत कायमस्वरूपी कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे अत्यंत जवळचे विश्वासू सहाय्यक धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री बाजीराव दादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहरात स्वप्नील वरपे यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष बीड येथे त्यांच्याकडून भव्य असे रक्तदान शिबिर ठेवण्यात आले होते. यावेळी अनेकांनी रक्तदान केले. यामध्ये विलासभाऊ मस्के, मंगेशभाऊ जाधव, ऋषिकेश तुरुकमारे, निखिल वरपे, तुषार मस्के, ऋतिक पाटील, प्रवीण सपकाळ, धनराज बागलाने, गोपाल सवासे, शुभम पिंगळे, निखिल वाघचौरे, नारायण सपकाळ, ज्ञानेश फडघन, अक्षित उजगरे, श्याम मुंडे, मनोज बागलाने यांच्यासहित अनेक जणांनी यावेळी रक्तदान केले. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित जवाहर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर निरगुडीच्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये झालेल्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले आहे. चिरंजीव सोहम संजय बेदरे, कुमारी समृद्धी जालिंदर बेदरे आणि श्रावणी बालासाहेब शेलार यांनी गुणांकन यादीमध्ये पात्र ठरून घवघवीत असे यश संपादन केले आहे. जवाहर विद्यामंदिर निरगुडी येथे सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शाल, श्रीफळ, पुष्पहार तसेच पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करत त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री येवले व्हीडी, उपप्राचार्य श्री बडदे बीजे यांच्यासह निरगुडीचे सरपंच श्री शिवाजीराव शेलार, उपसरपंच श्री संतोषराव बेदरे, श्री शिवाजीराव घुमरे, विद्यार्थी पालक श्री संजय बेदरे, सौ मीनाक्षी संजय बेदरे, कुमारी सानिका बालासाहेब शेलार यांच्यासह प्राध्यापक सचिन सुसकर, प्राध्यापक गणपत कुडके, श्री शेख मुस्तफा, श्री तुकाराम बेदरे, श्री अरविंद बेदरे यांचीही उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.